माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गणेश जागर, गणपतीची गाणी. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले. ढोल नगारे वाजू लागले, ढोल नगारे वाजू लागले, सुरसनईचे घुमू लागले, सुरसनईचे घुमू लागले. माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. घर माझे ग मंदिर झाले, माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. चौरंगावरी माझे देव बसले, चौरंगावरी माझे देव बसले. भक्तगण सारे आनंदी झाले, भक्तगण सारे आनंदी झाले. माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. घर माझे ग मंदिर झाले, माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. उकडीचे मोदक मी देवाला केले, दुर्वा जास्वंती चरणी वाहिले. उकडीचे मोदक देवाला केले, दुर्वा जास्वंती चरणी वाहिले, दुर्वा जास्वंती चरणी वाहिले. माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. घर माझे ग मंदिर झाले, माझ्या घराला गणराज आले, माझ्या घराला गणराज आले, घर माझे ग मंदिर झाले. आरती करता करता सारे भाविक जमले, मोरया मोरया गजर करू लागले. आरती करता करता सारे भाविक जमले, मोरया मोरया भजन करू लागले. माझ्या घराला गणराजा आले, घर माझे ग मंदिर झाले. घर माझे ग मंदिर झाले, माझ्या घराला गणराजा आले, माझ्या घराला गणराजा आले. गौराई मातेचे घरात आगमन झाले, गौराई मातेचे घरात आगमन झाले. हळदी कुंकू लावून तिचे पूजन केले, हळदी कुंकू लावून तिचे पूजन केले. माझ्या घराला गणराजा आले, घर माझे ग मंदिर झाले. माझ्या घराला गणराजा आले, घर माझे ग मंदिर झाले. घर माझे ग मंदिर झाले, माझ्या घराला गणराजा आले. सोवळा पाहून देव प्रसन्न झाले, सोवळा पाहून देव प्रसन्न झाले. आशीर्वाद भक्तांना देऊ लागले, आशीर्वाद भक्तांना देऊ लागले. माझ्या घराला गणराजा आले, घर माझे ग मंदिर झाले. माझ्या घराला गणराजा आले, घर माझे ग मंदिर झाले. माझ्या घराला गणराजा आले, घर माझे ग मंदिर झाले. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.